स्वातंत्र्यदिनी उरणमध्ये फिटनेस जिमच्या वतीने अंडरआर्म क्रिकेट सामन्यांचे आयोजन. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने उरणमध्ये फिटनेस बंकर जिमच्या वतीने अंडरआर्म क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते राकेश केळकर, उद्योगपती किरण पाटील, फिटनेस जिमचे संचालक सूरज बेहरा, अरुण बेहरा, मारुती बेहरा यांच्या हस्ते क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. जिममधील सभासदांनी क्रिकेट सामन्यात भाग घेतला. मॅन ऑफ the series Usman यांनी पटकावली. उत्कृष्ट बॅट्समन म्हणून आदेश तर उत्कृष्ट बॉलर फैजान हे ठरले. आपला उत्कृष्ट खेळ दाखवत अल हुदा ही टीम विजयी झाली. The Romeo boys या टीमने दुसरं स्थान पटकावलं. विजयी खेळाडूंना राकेश केळकर, सूरज बेहरा यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उद्योजक शशिकांत सुतार आणि किरण पाटील यांच्याकडून विशेष सहकार्य लाभले. Bureau report, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.